मी निवडून आलीच तर मी कुठल्याही एका पक्षासाठी काम न करता माझ्या वार्डातल्या सर्वसामान्य सर्व जनतेसाठी काम करणार आहे. असे अनेक उपक्रम आहेत की आपण इथे काय करू शकतो, तर तिथे अनेक अशा विहिरी आहेत ज्या विहिरी आता यूजमध्ये नाही आहेत, त्या विहिरी साफ करून तिथे सुशोभीकरून तिथे आपल्या वयस्कर महिलांसाठी तिथे जरा त्यांना बसण्यास. नमस्कार, जय सद्गुरू. मी सौ प्रिया सिद्धांत गंधे. मी वाडा नगरपंचायतल्या वार्ड नंबर 6मधून उमेदवारीसाठी उभी राहिलेली आहे आणि मी एक सामान्य जनतेतून सामान्य जनतेसाठी काम करणारी महिला आहे. माझं कोणताही फॅमिली बॅकग्राऊंड राजकीय असा नव्हता, पण एक समाजसेवेची आवड मला आणि वाड्यामध्ये आल्यापासून एक वाड्यातल्या महिलांनी जो मला सपोर्ट दिला प्रत्येक कार्यक्रमासाठी, तो एक फक्त सामाजिक कार्यक्रम होता आमचा. आम्ही सामाजिक कार्यक्रम करता करता काही असे आता कार्यक्रम आहेत की असे माझ्या डोक्यामध्ये ध्येय आहेत की त्याच्यासाठी मला थोडं राजकीय याच्यामध्ये यावं लागलं. मी बट ऑब्वियस राजकारण न करता समाजकारण करण्याचाच प्रयत्न करणार आहे. आणि आत्ता मी उद्धव बाळासाहेब ठाकरे, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामधून मला उमेदवारी मिळाली आहे. त्यांनी मला एक संधी दिली आहे की मी काहीतरी वेगळं करू शकते आणि जनतेच्या मताने वाड्या गावांनी मला नेहमीच आणि वाड्यातल्या महिलांनी पण आणि युवा जे मुलं आहेत त्या सर्व मुलांनी पण मला नेहमीच प्रेम केलेलं आहे. त्यांचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी आहेत. पण त्यांच्या जर याच्याने मला जर उमेदवारी मिळाली आणि मी निवडून आलीच तर मी कुठल्याही एका पक्षासाठी काम न करता माझ्या वार्डातल्या सर्वसामान्य सर्व जनतेसाठी काम करणार आहे. असे अनेक उपक्रम आहेत की आता आम्ही एकत्रीकरणासाठी आम्ही हॉल बघतो किंवा आम्हाला नवरात्र करायचे, काही करायचे, तर आपल्याकडे एक हायमास लागला पाहिजे. आमच्या वार्डामध्ये हायमास नाही आहे. आत्तापर्यंत वार्डामध्ये खूप छान सुधारणा झालेली आहे, त्यांनी सर्वांनी चांगले कार्य केलेले आहेत. तेच कार्यक्रम पुढे घेऊन त्याच्यामध्ये अजून मला माझ्या वार्डाचं सुशोभीकरण कसं करता येईल याच्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. मग त्याच्यासाठी फायर सिस्टीम म्हणा, ओला कचरा सुका कचरा वेगळा होतोच, मग त्याच्यामध्ये हजार्डस कसं आहे, गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या शासकीय आहेत योजना आहेत, महिलांसाठी आहेत किंवा नवीन उद्योजकांसाठी आहेत, त्या सर्व त्यांना कशा पूर्ण करता येईल, त्याच्यासाठी त्यांना काय लागतं हे नक्कीच मला पुन्हा त्यांना मदत करण्याची माझी इच्छा आहे. आणि हाच माझा उद्दिष्ट आहे की सामान्य जनतेसाठी मला कार्य करायचं आहे. आपण इथे काय करू शकतो, तर तिथे अनेक अशा विहिरी आहेत ज्या विहिरी आता यूजमध्ये नाही आहेत, त्या विहिरी साफ करून तिथे सुशोभीकरून तिथे आपल्या वयस्कर महिलांसाठी तिथे जरा त्यांना बसण्यासाठी त्यांना थोडं पार्किंग एरिया किंवा काय करू शकते. त्याच्यानंतर मी ज्या वार्डामध्ये आहे तिथे मार्केट भरतो, मग तिथे पार्किंग झोन एरिया आहे की बाबा सगळेजण बाईकवर जातात तसंच घेतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक होते. मग तो पार्किंग झोन एक एरिया डिसाईड करून तुम्हाला तिथे मार्केटमध्ये शॉपिंग करून परत तुम्ही करू, त्याच्यामुळे आपलं ट्रॅफिक होणार नाही आहेत.
त्याच्यानंतर तिसरं, माझ्या वार्डामध्ये राम मंदिर येतं. त्या राम मंदिरामध्ये आमचे अनेक कार्यक्रम होतात. त्या कार्यक्रमाच्या सुशोभीकरणासाठी कोणत्याही थोड्या मोठ्यांना न दुखवता तिथे आपण कसे सुशोभीकरण करता येऊ शकतो याचा माझा प्रयत्न राहील. प्रत्येक आमच्या वार्डामध्ये वेगवेगळे नगर आहेत, वेगवेगळे एरियाज आहेत, तर त्यांना एक नावानी ओळख देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. फायर सिस्टीम मी राबवण्यात येईल. त्याच्यानंतर हजार्डस वगैरे जेवढं आहेत आणि शिवाय असे भरपूर युवा तरुण आहेत की त्यांना कामाची आवड आहे, त्यांना संधी कशी निर्माण होईल. मी स्वतः आज एक सप्लाय चेन मॅनेजर एक US कंपनीमध्ये काम करते मी. तर माझ्या एरियातल्या मुलांना MIDCमध्ये आपल्याकडे आता वाडा MIDC declare झाले, त्या मुलांना पुढे जाण्यासाठी मी कसं प्रयत्न करू शकते किंवा महिलांना वेगवेगळ्या कार्यक्रमातून पुढे कसं जाता येईल याचा मला, आणि भरपूर उद्योजक पण आहेत. मग आपण बाहेरून येणार आणि मग त्या लोक.